दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुंभाळे येथे लोकनियुक्त सरपंच मोहन कामडी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत हद्दीतील वनजमिनीतील राखीव वने घोषित करण्याबाबत महत्त्वाची सभा पार पडली. या सभेसाठी उपजिल्हाधिकारी वासंती माळी, सचिव राजपूत, कुंभाळे सजेचे तलाठी गवाळे तात्या, मिसाळ भाऊसाहेब, ग्रामसेविका देशमुख मॅडम आदी उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच डेरा गोळसपाडा, बोरीचिंबारी, कुंभाळे येथील पोलीस पाटील तसेच सर्व ग्रामस्थ आदी उपस्थित होते. श्री चक्रधर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी प्रास्ताविक केले. उपजिल्हाधिकारी माळी मॅडम यांनी विषयांबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच लोकनियुक्त सरपंच मोहन कामडी यांनी सर्व गट नंबरवरील नोंदी पडताळून पाहण्यासाठी तलाठी यांना वाचन करायला सांगितले व सर्व ग्रामस्थांच्या प्रश्नांना समाधानकारक उत्तरे मिळाली. गावातील विविध प्रश्नांची सोडवणूक करून घेताना सरपंच यांनी बाडगी रस्त्यावरील महत्त्वाची अडचण सोडवून घेतली. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने लोकनियुक्त सरपंच मोहन कामडी यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.